एक माणूस जो आहे त्यांनी आपला पेशा सोडून ही जमिनीची दलाली करतो आणि त्या जमिनीच्या दलालीने तो आता सध्या माझ्या अंदाजानुसार 500 कोटीच्या वर मालक आहे. म्हणून माझी लढाई आहे. सीताराम गावडे काय कोणासाठी एकट्यासाठी लढत नाही. सीताराम गावडे कशासाठी लढतो, तर ही जी भावी पिढी आहे ही पिढी कुठेतरी बर्बाद होते, त्यांना चांगला मार्ग, योग्य मार्ग समजत नाही, त्यांना वाटतं हेच आपलं जीवन आहे.
तळकोकणामध्ये काल एका कारवाईमुळे मोठं काहूर माजलेलं आहे. जनतेचे सेवक असलेले आणि गलिलठ्ठ पगार असलेले ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्याला एका लाच घेताना, अर्थात 40,000ची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं आणि आज त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. सातत्याने या विषयावर असेल, विविध सामाजिक विषयांवर लेखन करणारे आमचे मार्गदर्शक आणि सिंधुदुर्गातील ज्येष्ठ पत्रकार सीतारामजी गावडे आपल्यासोबत आहेत. गावडे साहेब, गेली कित्येक दिवस अधिकारी राजरोसपणे इथे मनमर्जीप्रमाणे, कालच तुम्ही लिहिलं गेंड्याच्या कातडाची ही अधिकारी मंडळी जुमानत नाही, जनतेचं शोषण सुरू आहे, आर्थिक असेल कुठच्याही कागदोपत्री इथं शोषण केलं जात आहे, इथले सिंधुदुर्गवासियांच्या जमिनी विकल्या जात आहेत. या सगळ्या विषयांवर परखडपणे तुम्ही भाष्य करतात तुमच्या लेखणीतून. आज त्या अधिकाऱ्याला निलंबित केलेलं आहे, निलंबनाची त्याच्यावर कारवाई केलेली आहे. या सगळ्या घटनेकडे एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून आपण कसं बघता?
खरं तर गेली अनेक वर्ष, म्हणजे गेली 35 वर्ष पत्रकारिता करत असताना मी या अन्यायाविरुद्ध लढत असतो. म्हणजे गोरगरिबांवर जे हे अधिकारी लोक जो अन्याय करतात आणि त्यांना माहिती आहे एकदा सस्पेंड केलं की त्यांना निलंबित केलं की त्यांना अर्धा पगार दिला जातो आणि पुन्हा त्यांना काही दिवसांनी सेवेत घेतलं जातं. पुन्हा सेवेत घेतल्यानंतर त्याच ठिकाणी त्याला ठेवलं जातं. खरं तर नियम असा आहे की एखादा माणूस ग्रामसेवक जर ते ग्रामसेवक पदावरून निलंबित झाला तर त्याला पुन्हा त्या पदावर ठेवायचं नाही, त्याला साईड पद द्यायचं. परंतु पुन्हा यामध्ये पुन्हा त्याला तेच पद दिलं म्हणजे पुन्हा तो भ्रष्टाचार करायला मोकळा. अशी कायद्याच्या सगळ्या पळवाटा शोधून ही लोक ही गेंड्याच्या कातडीची झालेली आहेत. त्यांना असा कोणताही फरक पडत नाही. मी असे अनेक अधिकारी बघितले, 4-4 वेळा सस्पेंड झालेले आहेत लाचलुचपत अधिकाऱ्यांनी त्यांना पकडून, त्यांना काही फरक नाही. या लोकांना काही देणं घेणं नाही, फक्त पैसा कमवणे. यांची बकासुरासारखी हवा आहे. सर्वसामान्य माणसाची लूट करणे, गोरगरीब माणसाला लुटणं. एखादा माणूस 10-10 वेळा फेरफटका मारावा लागतो. एका साधा सातबारा हवा असेल किंवा नकाशा हवा असेल किंवा अन्य काही कामं असतील तर 10-10 वेळा त्या कार्यालयात खेपा माराव्या लागतात. मात्र तेच काम एजंट मार्फत गेलं की ताबडतोब होतं. हे कुठेतरी लोकांची गळचेपी होते हे एजंटगिरीमुळे. आणि हे एजंटगिरीमुळे हे सगळे अधिकारी मस्तवलेले आहेत. आज प्रत्येक अधिकाऱ्याला, शासनाच्या अधिकाऱ्याला नाही म्हटलं तर लाखभराच्या वर पगार आहे, तरी सुद्धा ह्यांची हाव थांबत नाही. तरी सुद्धा हे 40,000, 50,000, 1 लाख, 5,000, 10,000 अशी लाच स्वीकारतच असतात आणि ती लाच मागत असतात. त्यांना लाज वाटत नाही अशी लाच मागताना. असे गेंडे, म्हणून मी कायम लिहितो, ही गेंड्याच्या कातडीचे आहेत, यांना किती भाले टोचता यांना काही त्याचा परिणाम होत नाही, यांची कातडी काही फाटत नाही. अशा अधिकाऱ्यांना भर चौकात उभं करून चपलेने हाणलं पाहिजे, तरच हे अधिकारी जागेवर येतील, असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरी गोष्ट, मी अनेक वर्ष लिहितोय की मी हे जो बांद्या बांदा मार्गे जो पत्रादेवीतनं दारू येते ती पत्रादेवीची म्हणजे गोव्याची दारू ही विषारी दारू आहे. गोव्याची ओरिजिनल दारू सांग वाईट नाहीये, पण गोव्यामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचे कारखाने आहेत आणि त्या कारखान्यामधनं ही सिंधुदुर्गातनं अख्ख्या महाराष्ट्रात ती दारू जाते. त्या दारूमध्ये अल्कोहोलचं प्रमाण 95% असतं. म्हणजे तो दारू पिणारा माणूस सतत एक वर्ष जर त्यांनी दारू पिली तर 100% तुला लिव्हर डिसीज होऊन तो मरणार. आणि अशी अनेक पिढी लोकांच्या बरबाद झालेल्या, हातात तोंडाशी आलेली मुलं मेलेली आहेत ही गोव्यातील विषारी दारू पिऊन. त्यामुळे हे चेक नाके आहेत, हे चेक नाके भ्रष्टाचाराचे दालन आहेत. तिथे जे अधिकारी आहेत ते कोठेशी झालेले आहेत, कारण ते सगळ्या गाड्यांचे हप्ते त्यांना आहेत, त्या कोण दलाल आहे त्याचे हप्ते आहेत. त्यामुळे हे कुठेतरी थांबण्यासाठी हे चेक नाक्यांचा काही उपयोग नाही. ती सगळी चेक नाकी बंद करून टाकायला पाहिजे आणि सगळ्यांना पोलीस स्टेशनला आणायला पाहिजे. कारण ते जे चेक नाके आहेत ना, ते पैसे गोळा करण्याचे एक दालन झालेलं आहे. पैसे गोळा करण्याचा खजिना तिथे पैशांचा असतो. ते आरटीओ विभाग असू दे, ते एक्साईज विभाग असू दे, गोव्याचा, गोव्यामध्ये तर लूटमारच होते. सिंधुदुर्गाप्रमाणे गोवा पण हल्ली लूटमार करायला लागलं. हे जर थांबायचं असेल, हे अशा ही दिखाऊगिरी छापेगिरी करून काही उपयोग नाही. आज छापा घालणार, त्याला संध्याकाळी जामीन मिळणार आणि 4 दिवसांनी तो पुन्हा सुरू करणार. व कॉलेज परिसरात, रुग्णालय परिसरात किंवा शाळेच्या परिसरात जर जे अंमली पदार्थ म्हणजे गुटखा, दारू, अन्य काही तो गांजा विंजा सगळा मिळत असेल, सिगारेट मिळत असेल, रुग्णालयाच्या परिसरात बसून लोक सिगारेट ओढत असतील, तर त्याचा काय उपयोग आहे मला सांगा. शासनाने कायदे कोणासाठी केले आहेत? हे जर कायद्याचं पालन होत नसेल तर संबंधित कोण अशी चुकीची कामं करत असेल त्याचं लायसन त्यांनी सस्पेंड करायला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.
गावडे साहेब, खूप सुंदर विषय मांडलेला आहे. त्याच विषयाला अनुसरून सिंधुदुर्गातली अनेक कमी वयातली मुलं दगावत आहेत ती व्यसनाधीनतेमुळे. गोव्याच्या दारूचा विषय आपण पोटतिडकीने लिहित आहेत, मांडतायत, पण सिंधुदुर्गातून दारू काही थांबत नाही. इथली तरुणाई आज व्यसनाच्या विळख्यात अडकलेली आहे, याला जबाबदार?
खरं तर म्हणजे खरं सांगायचं गेलं ना तर राजकर्त्यांची अशी मानसिकताच नाही. राजकर्त्यांनी यांना यांच्या हाताला जर काम दिलं तर यांना हवी तेव्हा माणसं मिळणार नाहीत. यांना अशीच रिकामी ठेवायची, अशीच झेंडे लावायला नाही रिकामी ठेवायची.
झेंडे लावायला,
आणि काय आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एखाद्या माणसाने 2 नंबर धंदा केला तर 2 नंबर धंद्यावाल्याकडे गँग तयार होते आणि तो 2 नंबर धंदा काय सगळ्यांच्या ह्याच्यावर चालत असतो. तो माणूस कधी उपलब्ध होऊ शकतो आपली पोरं सगळी घेऊन? म्हणून ही माणसं अशीच राहायला पाहिजेत, ती दारूधंदाच करायला पाहिजे, त्यांनी जुगार चालवायला पाहिजे, त्यांनी मटका चालवायला पाहिजे, त्यांनी चरस गांजा चालवायला पाहिजे. हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. मी एका कोणाला याला जबाबदार धरणार नाही, परंतु ही सिस्टीम बंद होण्यासाठी युवकांच्या हाताना काम देणं गरजेचं आहे. जी बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि झटपट श्रीमंत होण्याचा जो मोह आहे, ह्या झटपट श्रीमंत होण्याच्या मोहातनं हे जे गांजा तस्करी, अंमली पदार्थ, अफू बिफू हे जे येत आहेत, त्या केरळीयांच्या ज्या बागा आहेत ना गांजाच्या, या सगळ्या सिंधुदुर्गात जे आज मुलं आहेत, जी 16-17 वर्षाच्या मुलांना गांजा पिताना पकडलं जातं, कारवाई करून सोडून दिलं जातं, हे थांबणार नाही.
हे भयानक आहे आणि हा विळखा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे. आज 16, 17, 18 वर्षाची मुलं आरोपी बघा तुम्ही कोणाला करतात, बाल गुन्हेगार म्हणून त्यांना तिथे हजर, कुडाळला हजर करतात. ही अतिशय दुःखदायक, वेदनादायक गोष्ट आहे आणि हे लोन प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊ शकतात. म्हणून माझी लढाई आहे. सीताराम गावडे काय कोणासाठी एकट्यासाठी लढत नाही. सीताराम गावडे कशासाठी लढतो, तर ही जी भावी पिढी आहे, ही पिढी कुठेतरी बर्बाद होते. त्यांना चांगला मार्ग, योग्य मार्ग समजत नाही. त्यांना वाटतं हेच आपलं जीवन आहे. नशा, मी एक असा मुलगा साहेब बघितलाय, एकुलता एक मुलगा, एक बहीण, तिचं लग्न झालेलं बहीण, आई एका शाळेत कामाला आणि आई जेव्हा घराकडे संध्याकाळी आली तर ते समोरच्या तिच्या फॅनला तो मुलगा लटकतोय. का लटकवतो? तो ह्या गांजाच्या गँगमध्ये होता आणि त्या काळात त्याला गांजा मिळाला नाही आणि त्याच्या मेंदूमध्ये काम करायचं बंद झालं आणि त्याने तो सैरभैर झाला आणि त्या मनस्थितीत त्याने आपला फास लावून घेतला आणि आपलं जीवन संपवलं.
मिळाला नाही म्हणून.
तिचा आईचा आक्रोश हृदय पिळून टाकणारा होता. तो मी समोर अनुभवला, तो बघितला आणि त्यावेळी मी ठरवलं हे कुठेतरी थांबायला पाहिजे, कोणीतरी एक आवाज उठवायला पाहिजे. प्रत्येक जण म्हणतं तू केल्याने काय होणार, कोणीतरी करायला तरी पाहिजे.
नक्कीच.
रुपेश पाटलांनी बोलायला तरी पाहिजे. ते बोलायला सुरुवात झाली की एकाचा आवाज झाला की हळूहळू बाकीचे आवाज येतील. म्हणूनही मी काम सुरू केलंय आणि प्रत्येकाने तो लढा द्यायला पाहिजे आणि प्रत्येकाने याच्या विरुद्ध, ह्या प्रवृत्ती विरुद्ध लढलं पाहिजे. कारण ही सिंधुदुर्गाची सुजलाम सुफलाम भूमी आहे, सुंदर समुद्र किनारा लाभलेला आहे, निसर्ग सौंदर्य आमच्याकडे चांगलं आहे, सह्याद्रीचा पट्टा आमचा तर विलोभनीय आहे. असं एवढं सुंदर असताना चुकीची कामं या जिल्ह्यात का होत आहेत, हा माझ्यासाठी, माझ्याला एक सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे.
त्याच अनुषंगाने 2 दिवसापूर्वी आपला झणझणीत लेख आला होता आणि लोकांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिल्या की सिंधुदुर्ग विकायला काढला आहे का? खऱ्या अर्थाने एवढा सुंदर सुजलाम सुफलाम आणि अगदी पर्यटकांना, मग ते जगातले कानाकोपऱ्यातले पर्यटक आमच्या आंबोलीच्या चौकूटच्या प्रेमात पडतात. आमच्या शिरोड्याचं बीच आहे, वेळागरचं बीच जे आहे ते अतिशय सुंदर आहे, तर तारकर्ली सारखं बीच आहे, खवणे आमचं बीच आहे. एवढं सुंदर सगळं आमचं असताना काही मुठभर लोक एजंटगिरी करून सिंधुदुर्ग विकायला काढतायत, याबद्दल आपण झणझणीत लिहिलं, त्याबद्दल काय सांगा?
100%. ज्यावेळी मी झोंबेवरून असनीय तांबोळी या मार्गे सावंतवाडी देत होतो, त्यावेळी त्या मी पूर्वीचा जो पाहिलेला डोंगर सह्याद्रीचा पट्टा आणि आता सह्याद्रीच्या पट्ट्याची झालेली स्थिती, मला मुलगा म्हणाला, पप्पा पाठीमागे बघा. खरोखर माझ्या मनाला वेदना झाल्या. आमचे बापदादांची प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे, राखून ठेवलेली मालमत्ता आहे. आमची ती भूमी म्हणजे माय आहे. त्या मायला क्षणिक सुखासाठी आणि नीतिभ्रष्ट लोक होतात आणि या दलालांच्या आमिषाला बळी पडतात. मी बावनकुळे साहेबांना पण सांगितलं, सहजासहजी कोण जमीन विकत नाही.
नाही.
हे लोक एवढे एवढे हुशार आहेत की काय करतायत की खालचे आणि वरचा पट्टा विकत घेतात आणि मधल्याला लोंबकळत ठेवतात.
टाकतात.
शेवटी मधल्याला काय पर्याय नसतो आणि तो विकावा लागतो, नाईलाज विकावा लागतो.
नाईलाज असतो.
आणि या सगळ्याला फशी पाडायला आमचीच लोक असतात, राजकीय लोक असतात, एजंटगिरी करतात.
एजंटगिरी.
आणि साहेब, तुम्हाला एक मी जबाबदारीने सांगतो, सिंधुदुर्गातला एक माणूस आहे, मी एक योग्य वेळी त्याचं 100% नाव तुम्हाला सांगेन आणि जाहीर सांगेन. एक माणूस जो आहे त्यांनी आपला पेशा सोडून ही जमिनीची दलाली करतो आणि त्या जमिनीच्या दलालीने तो आता सध्या माझ्या अंदाजानुसार 500 कोटीच्या वर मालक आहे.
सगळीकडे तो विमानाने फिरतो, सगळीकडे. या माणसाकडे एवढे पैसे आले कुठून?
आले कुठून आणि अल्पावधीत?
हे आपण अडाणी अदानी असं बोलतो, बरोबर ना? मग हे गुजरातचे, हरियाणाचे, दिल्लीचे ही जी लोक 40-40 गाड्या त्यांच्या तेलंगणा तहसीलदार ऑफिसच्या बाहेर असतात, 40-40 गाड्या त्यांची खरेदी करते किती होतात ती बघा.
हे लोक आले तेलंगणाच्या.
आणि आम्ही म्हणतो सिंधुदुर्ग आता नाही, तो पूर्वीपासून जर विकला गेला तर तो माझ्या स्थानिक माणसाने घेतला असेल, काहीतरी प्रोजेक्टसाठी घेतला. मला तो अभिमान आहे, मला अभिमान आहे, तो माझ्या स्थानिक माणसाने घेतला असेल.
कोणीतरी वर्मा शर्मा
200 जागा एकर, 400 एकर जाऊन देते माझी स्थानिक माणसाने. कोण वर्मा शर्मा, कोण तिकडचा तेलंगणाचा किंवा असे कोण आले नाही ना, रेड्डी फेड्डी.
रेड्डी फड्डी
हा फरक आहे. मी अनेक जणांना सांगतो, तुम्ही नेता ते आतापासून नाही, अगोदरपासून झालं असेल, पण आता जे हे सगळे हरियाणा, दिल्ली, तेलंगणाच्या लोकांना हे जर सगळं विकलं जातंय ना, लोकांना फसवून विकलं जातोय.
विनाशाकडे
ओ एका एका बंगल्याची 10-10 कोटी किंमत आहे आज शिरवलला. न्यू गोवा कुठे? न्यू गोवाचा आणि शिरवलचा काय संबंध?
मग कुठे काय
दोडामार्ग तालुक्यात शिरवल येतं आणि तिथे बोर्ड लागलाय न्यू गोवा म्हणून. आणि न्यू गोवाच्या नावाखाली नवीन गोवा स्थापन केलं, आमिष दाखवून भूलभुलैया करून एक एक जागा, एक एक बंगला 4-4 कोटीला, 5-5 कोटीला विकला जातोय.
आमिष दाखवून
म्हणजे जी जागा 2 लाखाला घेतली तिची आज 10 कोटी रुपये किंमत. पैसा कसा मिळतोय बघा. सिंधुदुर्ग राहिला कुठे? समुद्र किनारा राहिला कुठे? शोध घ्या तुम्ही, समुद्र किनारा अजिबात राहिला नाही. सह्याद्रीचा पट्टा ह्या लोकांनी खालसा केला. पूर्वी तो किरयन लोकांना अननस्य नावाखाली विकला. ते गांजाची लागवड करतात, सापाच्या विषाची तस्करी करतात. जबाबदारीने सांगतो मी, जो आम्ही हिंदूंना देवता म्हणून ज्याची पूजन करतो त्या सापाची, नागाच्या विषाची तस्करी सुद्धा केली जाते, हे जबाबदारीने सांगतो.
त्या नागाची तस्करी महापाप आहे.
आणि हे महापाप आहे. याच्यावर कोण कधी बोलणार? याच्यावर कोण कोणी बोलणार?
नक्कीच आपण बोलत राहू. गावडे साहेबांनी पोटतिडकीने ते जे बोलतात ते हृदयापासून बोलत असतात. गेली अनेक वर्ष ते लढत आहेत. गावडे साहेब, तुमच्या या लढ्याला नक्कीच सत्यार्थाचा पाठपुरावा असेलच. एक मीडिया म्हणून आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. शेवटचा एक प्रश्न, गणेश चतुर्थीच्या तमाम दर्शकांना शुभेच्छा.
आपल्या कोकणातला सगळ्या आनंददायी, उत्साहदायी आणि प्रत्येकाच्या घरात उत्साह भरणारा सण म्हणजे गणेश चतुर्थी. प्रत्येकाच्या गरीब असो, अतिशय गरीब जरी असला तरी ऋण काढून सण साजरा करणारा आमचा कोकणी बांधव आहे. म्हणजे अतिशय गणेश चतुर्थीला सगळे म्हणजे मुंबईतनं चाकरमानी जे येतात ना, लोंबकळत अक्षरशः ट्रेनमधनं येतात, ते आपल्या भावनेपोटी येतात. प्रेम माझ्या गावाला गणपतीला पोहोचलंच पाहिजे.
कुठच्याही परिस्थितीत
असे सगळे जे माझे चाकरमानी आहेत आणि गणपतीला गावी येणारे सगळे माझे हिंदू बांधव आहेत, या सगळ्या हिंदू बांधवांना सकल हिंदू समाजाचा जिल्हाध्यक्ष, मराठा समाजाचा जिल्हाध्यक्ष आणि कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलचा संपादक, तुमच्या न्यूज चॅनलच्या सत्यार्थच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, म्हणजे सत्यार्थ हे सत्यासाठी लढतंय म्हणून मला त्याचा आदर आहे, त्यांच्या माध्यमातून मी सर्व माझ्या गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
येलवे सर.
त्यांना निरोगी दीर्घायुष्य मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा आहेत त्या श्री विघ्नहर्त्याने परिपूर्ण करून त्यांचं जळीस्थळी काष्टी पाशानी संरक्षण करावं. जारण तारण मारण समोर वशीकरण भूत पिशाच्य बाधापासून त्यांचं संरक्षण करावं. ते जे जे मागतील ते ते श्री विघ्नहर्त्या गणेशाने त्यांना द्यावं. त्यांच्या काय आरोग्याच्या तक्रारी असतील ते सगळ्या विघ्नहर्त्या गणेशाने त्या दूर कराव्यात.
ग्रहमानाची काय वाईट नजर असेल तर सगळे ग्रहमान अनुकूल करून ग्रहमानाचं चांगलं फळ माझ्या सर्व गणेश भक्तांना मिळावं, सत्यार्थ न्यूजच्या सर्व टीमला मिळावं अशी प्रार्थना करतो आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या सत्यार्थ न्यूज चॅनल तर्फे सुद्धा आपल्या कोकण लाईव्ह ब्रेकिंगच्या संपूर्ण टीमला आणि संपूर्ण गावडे परिवाराला आणि आपल्या तमाम हितचिंतक आणि तमाम गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि सत्यार्थसाठी आपण वेळ दिला त्याबद्दल मनापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.